श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही जन्माला आला म्हणजे तुमचा मृत्यू हा निश्चित आहे. मृत्यू अटळ आहे. तो कधी, कसा आणि कुठं येईल हे सांगता येत नाही. परंतु आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की मृत्यूनंतर sutak का पाळतात, मृत्यूनंतर सुतकात माथ्यावर टिळा का लावला जात नाही, देवपूजा आपण का करत नाही, ही परंपरा कोणी सुरू केली, या सर्व प्रश्नाची उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. मृत्यू हे एक संकल्पना मनात आणली तरीसुद्धा भीती वाटते. जेव्हा आपल्या जवळचं माणूस आपल्याला सोडून जातं तेव्हा आपलं सर्व थांबतं, जसे की आपली देवपूजा थांबते, आपलं स्वयंपाकघर थांबतं. पण हे असं का होतं? मृत्यू हा फक्त शरीराचा अंत आहे का? मग हे 10 ते 13 दिवस आपण sutak कोणासाठी आणि का पाळतो? sutak पाळलं नाही तर काय होतं? चला तर ते मग पाहूया. सुतकामागचं एक गूढ रहस्य. हे रहस्य असं आहे ज्यामध्ये विज्ञान, श्रद्धा आणि भावना यांचा अनोखा संगम आहे. sutak ही फक्त परंपरा नाही तर ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे. हा काळ आहे आत्म्याच्या शांतीचा, कुटुंबाच्या स्थैर्याचा आणि घराच्या शुद्धीकरणाचा. मग sutak हा शब्द तुम्ही अनेकदा ऐकला आहे, पण sutak नेमकं आहे तरी काय? हिंदू धर्मात मृत्यूनंतर पाळला जाणारा काळ हा विशेष काळ मानला जातो. तो 10 ते 13 दिवसाचा हा काळ शुद्धीकरणाचा काळ म्हणून सुद्धा ओळखला जातो. sutak ही एक धार्मिक प्रथा नसून मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धतेची एक प्रक्रिया आहे. जेव्हा घरात एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा त्यांच्या कुटुंबावर एक मोठा भावनिक आघात हा होत असतो. मन अस्वस्थ असतं, हृदय दुःखाने भरलेलं असतं. अशा वेळी आपण योग्य निर्णय घेऊ शकत नाही. म्हणूनच या काळात कुटुंबासाठी सामाजिक सहभाग, पूजापाठ, मंगलकार्य यापासून त्या कुटुंबाला दूर ठेवलं जातं. हा काळ स्वतःला सावरायला, स्वतःला शांत करायला आणि मृत व्यक्तीच्या आत्म्यासाठी प्रार्थना करण्यासाठी मानला जातो. पण sutak हे भावनिक शांतीसाठीच मर्यादित नसून यात एक वैज्ञानिक आणि आध्यात्मिक आधारसुद्धा आहे. तर हिंदू धर्मात sutak हा काळ आत्म्याच्या पुढच्या प्रवासासाठी महत्त्वाचा मानला जातो. पण आता sutak कशासाठी पाळतात? sutak म्हणजे शोकावस्था केवळ दुःख व्यक्त करण्यासाठी नाही, तर ती एक प्रक्रिया आहे. याद्वारे आपण मृत आत्म्याला आणि स्वतःला पुढच्या टप्प्यासाठी तयार करत असतो. सुतकामागे कोणता वैज्ञानिक दृष्टिकोन आहे का? तर sutak हे केवळ धार्मिक परंपरा नसून त्यामागं वैज्ञानिकसुद्धा कारण आहे. जेव्हा पूर्वीच्या काळात वैद्यकीय सुविधा मर्यादित होता, त्यावेळी घरात बॅक्टेरिया आणि विषाणू पदार्थाचा संसर्ग पसरण्याची जास्त शक्यता होती.
त्यामुळं मृत शरीरातून हवेत काही हानिकारक जंतू निर्माण होऊ शकतात आणि हा संसर्ग इतर लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून घरातील इतर लोक दुसऱ्या दुसऱ्या लोकांबद्दल किंवा दुसऱ्या लोकात जास्त ते मिसळत नव्हते, म्हणजे त्यांचा इतर लोकांबद्दल वावर हा कमी होता. आजच्या भाषेत त्यांना सांगायचं झालं तर क्वारंटाईन म्हणजेच काय, तर घराला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवणं म्हणजेच क्वारंटाईन. घरात स्वयंपाक पूर्ण हा बंद केला जायचा, बाहेरून आणलं जायचं, त्यामुळं सामाजिक संपर्क हा टाळला जायचो. तर आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून हा केवळ शारीरिक स्वास्थ्यापुरताच मर्यादित नाही, तर मानसशास्त्र असं सांगतं की मृत्यूसारख्या मोठ्या आघातानंतर माणसाला मानसिक स्थैर्य मिळवण्यासाठी वेळ लागतो. सुतकाचा काळ हा त्या कुटुंबांना स्वतःच्या भावना सांभाळण्यासाठी, त्यातून सावरण्यासाठी, त्यांचं दुःख व्यक्त करण्यासाठी हा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो. हा काळ आत्मचिंतनाचा असतो, ज्यामुळं आपण पुढच्या आयुष्यासाठी तयार होत असतो. मृत्यूनंतर घरात निर्माण होणारी ऊर्जा ही नकारात्मक असते आणि ही ऊर्जा आपल्याला मानसिक, शारीरिक आपल्या स्वास्थ्यावर ही परिणामही करू शकते. म्हणूनच सुतकाच्या काळात घरात शांतता ठेवली जाते, धार्मिक कृत्ये टाळली जातात. आता पाहूया सुतकाची धार्मिक आणि आध्यात्मिक बाजू काय आहे. हिंदू धर्मात असं मानतात की मृत्यूनंतर आत्मा लगेच परलोकात जात नाही. तो काही काळ म्हणजे साधारणतः 10 ते 13 दिवस आपल्या घरात आपल्या नातेवाईकाजवळ असतो, म्हणजे आपल्या अपत्याजवळ असतो. तो हा काळ आत्म्याच्या पुढच्या प्रवासासाठी खूप असा सुखकर, म्हणजे पुढच्या टप्प्यासाठी तो जाण्यासाठी तयार असतो. परंतु जर ह्या काळात आपण पूजा केली, घंटानाद केला, मंत्रोच्चार केले तर हा आपल्या घरात ह्याच्यामुळं सकारात्मक ऊर्जाही निर्माण होऊ शकते आणि हा आत्मा आपल्या घरातच अडकून राहू शकतो. त्यामुळं त्यांचा प्रवास, पुढचा प्रवास सुखकर व्हावा, त्याला मोक्ष प्राप्ती व्हावी म्हणूनच आपण सुतकाच्या काळात पूजा, मंगल कार्य, धार्मिक कृत्ये हे करत नाहीत. हे त्याच्या मागं कारण आहे. हा काळ आहे आत्म्याला शांती देण्यासाठी. हिंदू शास्त्रानुसार या काळात आत्म्याला शांती आणि प्रार्थनेची गरज असते. म्हणूनच कुटुंब ह्या काळात श्रद्धा आणि प्रार्थना करतात. त्यामुळे आत्म्याचा पुढचा प्रवास सुखकर होतो. परंतु sutak हे फक्त आत्म्यापुरतं नसतं, तर हे आहे कुटुंबाच्या किंवा कुटुंबाला त्या मृत व्यक्तीच्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी. ते आहे मृत व्यक्तीच्या कुटुंबाला स्वतःला सावरण्यासाठी आणि त्यांच्या आयुष्याला नवीन सुरुवात करण्यासाठी असतं. हिंदू धर्मात सुतकाला एक पवित्र प्रक्रियासुद्धा मानली जाते. ती प्रक्रिया म्हणजे आत्म्याला आणि कुटुंबाला जोडून ठेवण्याचं काम करते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे sutak पाळलं नाही तर काय होतं? हिंदू शास्त्रात sutak पाळणं हे आत्म्याच्या शांतीसाठी चांगला आहे. म्हणजे तुम्ही जर sutak पाळलं नाही तर ते आत्म्याच्या शांतीसाठी हानिकारक ठरू शकते. सुतकाच्या काळात जर आपण रोजचं जेवण केलं, पूजापाठ केला, मंगल कार्य केलं तर अशा वेळी तो आत्मा अशांत होऊ शकतो आणि अशांत आत्मा हा घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतो. यामुळे घरात वादविवाद, रोगराई, त्रास हे वाढू शकतो आणि असं सांगितलं जातं की अशा आत्म्याचा क्रोध हा तुमच्या कुटुंबावर परिणाम करू शकतो. काही ठिकाणी असंही मानलं जातं की sutak न पाळल्यानं तुमच्या घरात पितृदोष निर्माण होऊ शकतो आणि जो पुढच्या पिढीला तो घातक हा सुद्धा ठरू शकतो. हे ऐकायला तुम्हाला अंधश्रद्धा वाटू शकते, परंतु अनेकांच्या अनुभवातून असं सांगितलं जातं की sutak जर पाळलं नाही तर हे परिणाम तुम्हाला भोगावेच लागतात. सुतकाला वैज्ञानिक दृष्टीचा सुद्धा आधार आहे. जर मृत्यूनंतर सामाजिक जीवन आपण सुरू केलं तर तुमच्या मनाला आणि शरीराला पुरेसा वेळ मिळत नाही. यामुळे मानसिक ताण, तणाव किंवा आजार हे वाढू शकतात. sutak काळात काही शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी हा खूप महत्त्वाचा मानला जातो. आता sutak संपल्यानंतर काय होतं ते पाहूया. 10 दिवसानंतर किंवा 13व्या दिवसानंतर sutak हे संपत असतं. त्यानंतर घरात पवित्र कार्य हे केलं जातं. गंगाजलानं घर स्वच्छ केलं जातं. घरात होम हवनसुद्धा केलं जातं. पूजा सुरू होते, दिवा लावला जातो. त्यामुळं घरात हे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ते सकारात्मक ऊर्जासुद्धा आत्म्याच्या मोक्षासाठी एक चांगली मानली जाते. कुटुंबाच्या मानसिक शांतीसाठी हा एक प्रयत्न असतो. तर या प्रयत्नाला आपण sutak हा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो. तर sutak ही केवळ परंपरा नाही, तर ती एक मौन परंपरा आहे. ती आपल्या प्रियजनांच्या आत्म्यासाठी शांतता देण्यासाठी ठेवलेली आहे. मृत्यू हा शेवट नाही, तर तो एक नव्या अध्यायाची सुरुवात आहे आणि तो अध्याय म्हणजेच sutak हा पहिला पेज म्हणजेच पहिला अध्याय हा मानला जातो. त्यामुळं sutak तुम्ही नक्कीच पाळा आणि आपल्या पूर्वजांनी ज्या काही रूढी परंपरा निर्माण केल्या आहेत त्यांचा मान राखण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. सुतकाला वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा खूप असं महत्त्वाचं मानलं जात आहे. त्यामुळे sutak नक्कीच पाळा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.